नाही नाही नाही, असं कसं काय चालेल? टमाटे परत लावू नका, कांदे लावा. नसेल पैसा होत तर गांजा लावा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar. स्वागत आहे तुमचं shetikatta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 29 October 2025, सायंकाळचे वाजले आहेत 5:30 आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील टोमॅटो मार्केटमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, 5:30 वाजलेले आणि 5:30 वाजता पण आज देखील जवळपास दोनच लाईन आहे. दुपारपासून आज दोनच लाईन लागलेले आहे. कंटिन्युअसली पाऊस चालू आहे मंडीमध्ये. आत्ता थोडासा उघडलेला आहे, नाही तर आत्तापर्यंत पाऊसच चालू होता. पावसातच तुरळक थोडीशी खरेदी चालू आहे. आणि आजची पण परिस्थिती मित्रांनो अतिशय वाईट आहे. आवक कमी असूनही पण आज मालाला काही उठाव नाही आहे आणि बाजारभाव पण बाजारभावाची परिस्थिती भयानकच आहे. 2-3 दिवसापासून आपण आता शेतकऱ्यांचे पण मनोगत घेतलेले आहे आपल्या व्हिडिओमध्ये. शेतकऱ्यांच्या काय समस्या आहे, द्राक्ष बागेंच्या काही परिस्थिती वेगवेगळ्या ठिकाणी प्रत्येक भागात आपण जर बघितलं तर द्राक्ष बागे बरेचसे फेलच गेलेले. शेतकऱ्यांच्या तोंडूनच ऐकलं आहे का कशा पद्धतीने द्राक्ष बाग आलेले यावर्षी. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, आपले शेतकरी मित्रांना नक्की शेअर करत चला, जेणेकरून तुम्हाला डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. कांद्याचे, टोमॅटोचे डेली अपडेट आपण ही चॅनलवरती टाकत असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, न स्किप करता बघा, जेणेकरून तुम्हाला प्रतवारीनुसार बाजारभाव कळत जातील. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह टोमॅटो बाजारभाव जाणून घेऊ 20 किलोसाठीचे पिंपळगाव बसवंत येथील.
बरं का, त्यांना ते 14 नंतर द्यावाला खाली करायला.
काय परिस्थिती विकी भाऊ आज?
लय डाऊन आहे आजची.
डाऊन आहे.
शेतकऱ्यांचे जेवढे हाल नको व्हायला.
<laughs> नको व्हायला. कितीच पावती दिली तुम्ही?
200ची दिली बा.
200ची. अवघड आहे.
गाडा मागाडा 5-10 फरक इथंच करून दिला मी.
बर.
कम करूँ क्या उधर? कम करूँ उधर? मैं बढ़ा देता, 100 लिख देता है.
कितना?
अशोक गया देखो, 80 रुपये अशोक गया.
कितना लगा कितना लगा है?
80 रुपये में अशोक भोई गया.
अशोक भोई?
हाँ.
अपने गांव का?
हाँ.
ओके.
अशोक भोई के लिए, उसके लिए भागवत भोई के लिए, शिवाजी के लिए, सब अपने गांव के लिए.
हाँ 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 हाँ. इसका क्या लगाया? कितना लगाया? बोलो तुम, बोलो तुम, बोलो.
नहीं नहीं, मजा नहीं.
हाँ.
ये अच्छा नहीं लगा.
हाँ, नहीं नहीं, आपको तो डालना ही पड़ेगा.
देव देव चलो.
किती किती लावले? 80. बर, 80 लावले.
80 रुपये.
काय भाव दिले? काय भाव दिले?
कायम खाली करते हैं.
300. दोघांचे 300.
300, 300.
गुवाहाटी.
गुवाहाटी.
एक्स्ट्रा बांगला का? बर,
आमच्याकडे.
बघा भाऊ आता. बढ़ेगा की नहीं सेठ अभी?
बढ़ेगा, बढ़ेगा, पक्का बढ़ेगा.
काय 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 काय?
10-12 दिन के बाद.
हाँ, 4-5 दिन बाद.
कुछ नहीं बढ़ेगा, खत्म होने वाला है सब अभी. कुछ नहीं बढ़ेगा.
शेतकऱ्यांना सांगा आता काय
शेतकऱ्याला सांगतो ना मी, काय भाव नाही वाढणार.
नाही नाही, ठेवायच्या ना.
ठेवायच्या.
असं जर पाऊस चालला तर वापस काय वाढणार आहे?
खोडवे धरायचे, खोडवे धरायचे. नवीन लागणी करा एक महिन्यानं.
लय नुकसान झालं
फुल 1200-1400 रुपये विकत.
रेंज आहे ना 300 रुपये.
शेतकरी लावतील आता बागांना, द्राक्ष नाही आली, गड नाही आली.
येतील येतील द्राक्ष.
टमाट्याच लावणार आहे परत त्याच्यावर पोळी.
नाही नाही नाही, असं कसं काय चालेल? टमाटे परत लावू नका, कांदे लावा. नसेल पैसा होत तर गांजा लावा. गांजा लावा, शेतकऱ्याला सांगतो ना मी, गांजा लावा.
तोच पर्याय राहिला भाऊ.
गांजा तेरे नहीं फायदा मध्ये.
हा ना.
आता गांजा लागा गेला.
100 रुपये चालले, बरोबर आहे. आज वाईट परिस्थिती झाली.
थोडं सुधारलं पाहिजे.
हा ना, सुधारलं पाहिजे.
पाहिजे.
कुठले?
तुम्ही BJP ला मतदान देऊ नका ना. BJP ला काला मतदान देता तुम्ही?
मागते हो माऊली का हो?
मागा 160 रुपये.
160. कुठले आपण? आहेरगाव. द्राक्षाची कशी परिस्थिती तुमच्याकडे? हं? जाम झाले, उभेच आहे. बापरे, अवघड आहे. तांबटेची अशी परिस्थिती झाली, बागांचे गेले. काय मागत? 181, 31, 131 लावले. कुठले हो? नमस्के. काय, कशी परिस्थिती तिकडं पावसाची? पाऊस बस खूप आहे. ग्राफ्टिंग होय का हा प्लॉट? साधा आहे ना? बरोबर.
फाइनल तू बोलेगा, मैं बोलूंगा.
बोलो ना तुम.
121 रुपया.
21.
21 की पावती ना उसके पास.
खाली तो होने वाला.
40 की भी पावती, 150 की भी पावती.
हाँ, वही मैं बोल रहा हूँ.
नहीं, क्या हुआ था? इधर ही ठीक ठीक कर लो खाली करने का. उधर 1 रुपये कम नहीं होगा. इधर से माल देख लो पूरा और दो चार कैरेट आके इससे निकलो, माल देख लो.
तो इधर ही बोल दो ना, क्या भाव खाली करना है.
140 रुपये लगेगा खाली करने का. क्या होगा? क्या होगा? 31 कम हुआ तो 1 रुपये कम नहीं होगा बरं उधर जाके.
थोड़ा बदला ले लेंगे क्या?
ऐसा भी एक आधा नॉर्मल देखो, एक आधा नॉर्मल क्रैकिंग भी निकलेगा.
एक आधा चलेगा, 1 किलो, 2 किलो नहीं चलेगा.
नहीं नहीं, इतना नहीं.
अब बारिश में तो सो जा, बारिश में लोगों को चैन आने दे, सारा बाजार की तूने.
बारिश की वजह से चेन चला गया ना किसान का.
नाही नाही, नको, जाऊ दे. नाही खाली.
कुठले ते?
आम्ही थेरगावचे.
खेडगाव का?
थेरगाव, थेरगाव.
थेरगाव. कुठले, कुठं आले हे थेरगाव?
कसबे सुकेणे, ओझर सुकेणे रोडला.
ओके. काय मागू राहिले आज?
आज माल लोकल काय मागतच नाही, मीडियमला नाही.
मीडियमला.
मागणी.
कालपासून वाईट परिस्थिती.
खूप वाईट परिस्थिती.
हा ना. काय म्हणजे काही मागितलं का नाही? 100, 50?
100, 100 नाही, 50 नाही.
अवघड आहे आज.
आता असली गंमत झाली शेतकऱ्याची.
खालून मोदी, वरून पाऊस, मध्ये आता राहिले साले शेतकरी बाचीले ना तेवढे व्यापारी. असा काही कार्यक्रम चालू आहे आमचा शेतकऱ्यांचा.
शेतकरी पुरा भराडला गेला.
पूर्ण भरायला. द्राक्षे, कांदे आणि टमाटर सगळं झालं आता.
कुठे व्यापारी? हा ना, द्राक्षे वाईट झाले, द्राक्षाची परिस्थिती वाईट झाली.
सगळं.
कसे प्लॉट परिस्थिती तुमच्याकडे?
काही निघाले, काही नाही निघाले.
हा ना.
जे निघाले त्याच्यात पाऊस.
पावसान पावसान जिरून गेले जे निघाले ते पण. हा.
खूप अवघड हाल.
हा ना, अवघड परिस्थिती झाली, म्हणजे खर्चाला महाग झाले आता. शेतकऱ्यांना असं झालं, पावडरी मारावा का सोडून द्यावा?
आता फक्त फासू घ्यायचा बाकी राहिलाय.
अवघड आहे. नाही नाही, सगळ्या शेतकऱ्यांना म्हणजे आमच्यातर्फे सांगणं आहे का जाऊ दे, एवढं वर्ष निघून जाईल, पण मग कसं आहे, लय लोड घेऊन चालणार नाही.
काही नाही, काही नाही.
प्रत्येकाला टेन्शन येतं आता.
आहेच काय.
प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येक गावात जर गेलं, 90% प्लॉट हे उभे.
उभे उभे.
बरोबर आहे. द्राक्षाचे Tomato तरी 4 महिन्यात निघून जातं, द्राक्ष म्हणजे डायरेक्ट वर्षाचं पीक आहे, त्याच्यामुळे त्याचे पण वाईट हाल झाले द्राक्षाचे. बघू शकता, बघा ना, आता इथं पण कंटिन्यू पाऊस चालू आहे. एवढे म्हणजे तीन चार लाईन लागलेले आहे.
हा ना.
कालपासून परिस्थिती बघताय आपण का म्हणजे व्यापारीच नाही.
व्यापारी नाही.
हा? व्यापाऱ्यांची खरेदी उठावच नाही मालाला अजिबात.
आणि पिंपळगावच्या मंडीचा असा एक किस्सा झालाय.
बोला.
तिथं ठरवताना 100 रुपये भाव ठरला, गाड्या गेला का 100 माल खाली करणारच नाही.
हा
तिथं 50 1 रुपये कमी करतो, 50 माल खाली करतो, अशी गंमत. 50 रुपये वरती उडवणार.
बरोबर आहे. ती परिस्थिती या वर्षी खूप हा, खूप जाणवली.
खूप जाणवली. गाड्यावर 100% पैसे उडवले.
एवढंच कारण ह्या market म्हणजे इथलं बघून दुसरीकडे नको असं सुरू व्हायला, नाहीतर मग अवघड होऊन जाईल.
हा ना. असं सुरू
<laughs>
ही अशी झाली पिंपळगाव मार्केटची कंडिशन.
बरोबर आहे ना, अवघड झालं. बोला ना, काय आहे, भाव वाढेल का नाही? हा, नाही, <laughs> बरं, ठीक आहे, चला. सीझन संपला, भाव काय वाढले नाही. ओके.